एकदा एका हिरवळीने भरलेल्या जंगलात एक खूप वेगवान, हुशार पण गर्विष्ठ ससा राहत होता. आणि त्याच जंगलात राहत होतं एक हळू चालणारं, शांत आणि संयमी कासव. ससा रोज सगळ्या प्राण्यांसमोर स्वतःचीच तारीफ करायचा. ससा हसत, या जंगलात माझ्याइतका वेगवान कोणीच नाही. कोणी माझ्याशी शर्यत लावेल का? सगळे प्राणी शांत होते. कोणालाच त्याच्या गर्वाशी वाद घालायचा नव्हता. तेवढ्यात कासव पुढे आलं. कासव शांत आवाजात, ससा, मी तुझ्याशी शर्यत लावतो. सगळे प्राणी चकित झाले. ससा तर जोरजोरात हसायला लागला. ससा, तू माझ्याशी? अरे, तू तर चालताच चालताच म्हातारा होशील. कासव फक्त एवढंच म्हणालं, वेग नाही, प्रयत्न जिंकवतो. सकाळ झाली. जंगलात सगळे प्राणी जमले. शर्यतीची सुरुवात झाली. घाट. ससा क्षणात पुढे निघून गेला. कासव मात्र हळूहळू पण थांबा न घेता चालत राहिला. थोड्या अंतरावर ससा थांबला. ससा स्वतःशी, कासव अजून मागेच असेल, थोडी झोप काढतो. तो झाडाखाली झोपून गेला. इकडे कासव चालतच राहिलं. ना थांबणं, ना तक्रार. कासव मनात, माझा वेग कमी आहे, पण माझा प्रयत्न थांबत नाही. हळूहळू तो झोपलेल्या सशाजवळून पुढे गेला. काही वेळाने ससा जागा झाला. पुढे पाहिलं तर कासव जवळजवळ शेवटच्या रेषेपर्यंत पोहोचलेलं. ससा जोरात धावला, पण उशीर झाला होता. कासवाने शांतपणे शेवटची रेषा ओलांडली. सगळे प्राणी टाळ्या वाजवू लागले. ससा खाली मान घालून उभा राहिला. ससा लाजत, माझा वेग असूनही मी हरलो. कासव हसून म्हणालं, कासव, वेग चांगला असतो, पण गर्व वाईट. आणि सातत्य, तेच खरी ताकद आहे. जो रोज थोडं थोडं पुढे जातो तोच एक दिवस जिंकतो. वेग महत्वाचा नाही, थांबू नये हेच महत्वाचं.